आदरणीय नेते रामदासजी आठवले या पक्षाच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा महापालिकेवर धडकलेला आहे. कलेक्टर कचेरीहून निघालेला मोर्चा भर पावसामध्ये हा मोर्चा आम्ही महापालिकेवर आणलेला आहे. आणि म्हणून हा मोर्चा काढण्याचं कारण एवढं आहे की गेले दहा बारा दिवस झालं दोन वेळेस गरिबाच्या घरामध्ये पाणी गेलं तरी सुद्धा मुख्यमंत्री घोषणा करत नाही. आमचं लाखोचं नुकसान झालेलं आहे, परंतु अजूनही एक रुपया जाहीर करत नाही. जिल्हाधिकारी काल परवा आता किट वाटायला सुरुवात केले. मुख्यमंत्री खोटं बोलतात, मुख्यमंत्री लबाड बोलतात, पूरग्रस्तांची फसवणूक करतात. त्यांनी आमच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, हा निधी ते उपलब्ध करून देत नाही. सांगतात आम्ही असं केलं तसं केलं, गोड बोलतात, पण आमचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, त्याच्याबद्दल ते का बोलत नाही आहे. या ठिकाणी आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी पुनर्वसन गेलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या मागण्या आहे. या ठिकाणी बाळासाहेब जानराव, शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे, डॉक्टर सिद्धार्थ झेंडे हे या ठिकाणी बोलणार आहेत. म्हणून आम्हाला पंचवीस हजार रुपये पर घंटी मिळाली पाहिजे, ही आमची नम्रतेची विनंती आहे. बोला.
पंचनामे झाले आहेत. आठ कोटी रुपयांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे.
बोगस झालेत पंचनामे, बोगस पंचनामे झालेले आहेत. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांची नावं नाही आहे आणि जे तिथं पुरामध्ये गेलेले नाही त्यांची नावं ह्याच्यामध्ये आलेली आहे.
त्यांच्याकडे घे ना.
ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केले त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करावी अशी पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करतोय. आणि आज पंधरा दिवसामध्ये दोन वेळा पूर आला, एक रुपयाची मदत दिलेली नाहीये. मुख्यमंत्री येतात, सगळे नेते येतात, पालकमंत्री येतात, पाहणी करतात, घोषणा करतात, निघून जातात. या ठिकाणी सर्रासपणे या सरकारमध्ये बसलेले मंत्री अधिकारी खोटं बोलतात. आमच्या सर्व पूर पूरग्रस्तांचा भ्रमनिरास झालेला आहे. या ठिकाणी हा आक्रोश जो आहे तो तात्काळ पंचवीस हजार रुपयाची आम्हाला मदत आणि कायमस्वरूपीचं या ठिकाणी निळ्या रेषा लाल रेषेचं या ठिकाणी परत एकदा मागणी जी आहे ती बा-, करण्याची आम्ही या ठिकाणी करत आहोत.